नमस्कार, मी Sharad Ponkshe, RASHTRAY SWAHAमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेले दोन दिवस मी अत्यंत व्यथित आहे, कारण दिल्लीमध्ये झालेला इस्लामिक दहशतवादाचा आपण नमुना पाहिलात. निरपराध अनेक लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, काही जखमी झाले. त्याच्या आधी दोन दिवस गुजरातमध्ये सायनाईड म्हणजे विष, त्या सायनाईडच्या सहाशे पट तीव्रता असलेला एक द्रव पदार्थ काही मुसलमानांनी बनवला आणि ते पाण्यामध्ये मिसळून लाखो हिंदूंना ठार मारण्याचं एक भयंकर मोठं षडयंत्र गुजरातच्या पोलिसांनी उघडकीला आणलं, त्यांना पकडलं. लगेच दिल्लीमध्ये मोठा बॉम्बलास्ट झाला. हे सगळं बघितल्यानंतर मला savarkarांची वाक्य आठवतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाक्य आठवतात. savarkar हिंदूंना आपल्या जाती विसरून एकजूट होण्याची जी शिकवण देत होते, सातत्याने सांगत होते. savarkar सातत्याने सांगत होते की हिंदू राष्ट्र आहे, इथल्या बहुसंख्याकांचा सन्मान हा व्हायलाच पाहिजे, इथले कायदे कानून हे बहुसंख्याकांना डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या हिताचे, त्यांच्या फायद्याचेच बनले गेले पाहिजेत. पण savarkarांना कोणी विचारलं नाही. देशाची फाळणी धर्माच्या नावावर झाली. मुसलमानांना त्यांचं अख्खं स्वतःच्या हक्काचं इस्लामिक राष्ट्र मिळालं, पण उरलेलं राष्ट्र मात्र हिंदूंचं राहिलं नाही. त्याच्या नतद्रष्ट काँग्रेसवाल्यांनी त्याच्यानंतर संविधानामध्ये घुसडून सेक्युलर हा शब्द घुसडला, सर्वधर्म समभाव घुसडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बाकीच्या वेळेला तुम्ही सगळं ऐकता, पण बाबासाहेब आंबेडकर हे सातत्याने सांगत होते की धर्माच्या आधारावर ही फाळणी झालेली आहे, इथला शेवटचा मुसलमान पाकिस्तानात जायला पाहिजे आणि पाकिस्तानातला शेवटचा हिंदू इथं आला पाहिजे, तरच ही फाळणी खऱ्या अर्थानं यशस्वी होईल. पण गांधी ऐकले नाहीत, नेहरू ऐकले नाहीत. ज्या मुसलमानांना या देशात राहायचे त्यांनी राहू शकतात, ते जे राहिले तीन करोड, त्याचे आज तीस करोड झाले एकोणऐंशी वर्षात. इस्लाम मुळातच Pakistan partition of India Babasaheb आंबेडकरांचंच पुस्तक आहे. कारण savarkarांनी म्हटलंय म्हटलं की त्याला लगेच एकतर savarkarांकडे ब्राह्मण म्हणून बघण्याचा आपण घाणेरडा एक दृष्टिकोन आहे.
त्यामुळे savarkarांनी म्हटलंय आणि savarkarांच्या पुस्तकातले दाखले दिले तर पटकन पटत नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकातले दाखले दिले की पटतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकातले दाखले देतो. त्याच्यात त्यांनी स्पष्ट लिहिलं की जगाची विभागणी दारुल इस्लाम आणि दारुल हरब या दोन भागामध्ये केलेली आहे. हे वेगळी वेगळी राष्ट्रभिष्ट ते मानतच नाही. ज्या भागामध्ये मुसलमान राहतात मुसलमानांचं राज्य आहे ते दारुल इस्लाम, ज्या भागामध्ये मुसलमान राहतात आणि पर इस्लामिक म्हणजे इस्लामच्या बाहेरच्या लोकांचं राज्य आहे, म्हणजे भारत, रशिया, अमेरिका, ते सगळे दारुल हरब. आणि या दारुलचं हरब तर कुठल्याही मार्गाने दारुल इस्लाममध्ये करणं हे प्रत्येक मुसलमानाचं धार्मिक कर्तव्य आहे. आणि त्यासाठी कुठलाही मार्ग अवलंबला त्याला जिहाद म्हणतात. त्या जिहादमध्ये जो भाग घेतो त्याला गाझी म्हणतात. बाबासाहेब आंबेडकर एवढं पण म्हणाले होते की या देशामध्ये जे मुसलमान राहतील ते कधीही या देशाशी एकनिष्ठ होऊ शकत नाहीत. savarkar सातत्याने सांगत होते, मुसलमानांसाठी त्यांचा धर्म पहिला असतो, राष्ट्र त्यांच्यासाठी दुय्यम आहे. वारंवार दोन महिना चार महिन्यांपूर्वी पहलगामचा हल्ला, कपडे काढून पॅन्ट काढून हिंदू आहे का मुसलमान आहे ते बघून मारलं गेलं. पुन्हा दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ शंकराचं मंदिर आहे. सोमवारी शंकराच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते, हिंदूंची गर्दी असते. ते उडवण्याचं फार मोठं षडयंत्र. पकडले गेलेले सगळे डॉक्टर आहेत, सगळे डॉक्टर आहेत. हे जे खुलसट बसले ना डोक्यात की मुसलमान अशिक्षित आहेत, मुसलमान गरिबीमध्ये आहेत, दारिद्र्य रेषेखाली आहेत, म्हणून ते टेररिझमकडे वळतात, सगळं झूट आहे. जगातले सगळे मोठमोठे टेररिस्ट हे उच्च विद्याविभूषित आहेत. हिंदूंना जागच येत नाही. कधी जागे होणार आपण हिंदूंनो? या सेक्युलरिझमच्या डोसामधनं कधी बाहेर पडणार आपण? आणखीन एक सांगतो तुम्हाला, दहशतवादाला धर्म नसतो, खरंच नसतो. कारण मुसलमान हा धर्म नाही, ख्रिश्चन हा धर्म नाही, हे सगळे मजहब आहेत, या सगळ्या धर्म संस्था आहेत, पंथ आहेत. धर्म एकच, जो परमात्म्याने निर्माण, ज्यांनी सृष्टी निर्माण केली, त्यांनी जो मानवतेचा धर्म, गुणधर्म बहाल केला, समोरच्या प्रत्येक माणसाशी, पशूंशी, पक्ष्यांशी, नद्यांशी, नाल्यांशी, डोंगरांशी, पर्वतांशी, झाडांशी, सगळ्यांशी प्रेमानं आणि माणुसकीनं वागणं, हा मानवतेच्या धर्माचं दुसरं नाव हिंदू धर्म आहे. म्हणून याची संस्थापक नाही, याची स्थापना नाही, याचा निर्माता नाही, बाकी सगळ्यांची मानवनिर्मित आहे. जिथे मानवनिर्मित येतो तिथे कट्टर कायदे कानून येतात आणि तिथे कट्टरता येते. म्हणून हिंदूंमध्ये कट्टरता नाही, इस्लाममध्ये, ख्रिश्चनिटीमध्ये कट्टरता आहे.
प्रत्येक व्याख्यानामध्ये अनेक लोक दहा दहा परीने शंभर परीने सांगतायत तुम्हाला. आता ह्या सगळ्यावर नरेंद्र मोदी नशीब आहे आपलं की गेले तिसरं टर्म, गेली अकरा बारा वर्ष या देशावर नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. मी भाजपचा सभासद सुद्धा नाही आहे, पण आता ह्या देशामध्ये हिंदूंचं कमीत कमी नुकसान करणारा जर कुठला पक्ष असेल तर तो एकमेव भारतीय जनता पक्ष आहे. त्यांच्यापेक्षा कमी नुकसान करणारा जर दुसरा पक्ष आला तर मी जाईन तिकडे. तसं एक काळ होता, बाळासाहेब ठाकरे होते हिंदुत्ववादी, गेलो आम्ही त्यांच्या पाठीमागं. आता असा वालीच नाही. आता एकमेव ते उत्तर प्रदेशचे योगी दिसतात आम्हाला, तो हेमंत बिस्वा दिसतात आम्हाला, अमित शाह दिसतात आम्हाला. असो हे सगळं आहे. ते मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की हे सगळेजण आता त्याला चोख प्रत्युत्तर देणारं सरकार आहे, ते प्रत्युत्तर देणारच. कुठल्याही बिळात पृथ्वीच्या लपलेले असू देत, हे सगळे टेररिस्ट बाहेर पकडून आणू आपण हे सगळं. पण आपण काय करायचं हा सगळ्यात आजचा महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ करतोय. आपण सर्वसामान्यांनी काय करायचं? सर्वसामान्यांनी आर्थिक बहिष्कार टाकायचा. जपानच्या हिरोशिमा नागासाकीवर अमेरिकेनं अणुबॉम्ब टाकले, जपानला बेचिराख करून टाकलं. त्याच्यानंतर जपानला पुन्हा उभं करायची उभं करण्यासाठी अमेरिकेवरच ती जबाबदारी टाकली. अमेरिकेनं करोडो रुपये इन्व्हेस्ट केले आणि जपानला पुन्हा उभं केलं. त्याच्या बदल्यात जॅपनीज माणसांनी कुठलंही आंदोलन न करता, रस्त्यावर न उतरता, मोर्चा न करता मनोमन एकच गोष्ट ठरवली, ज्या अमेरिकेने आमच्या जपानची वाट लावले त्या अमेरिकेची एकही वस्तू मी खरेदी करणार नाही. आणि पाच वर्षात अमेरिकेची सगळी दुकानं, हॉटेल्स, शॉपिंग सेंटर, सगळे मॉल, सगळे गाड्यांची शोरूम सडली, वस्तू सडल्या, माल सडला, करोडो रुपये पाण्यात गेले, कुठलंही आंदोलन न करता. पण जपानच्या प्रत्येक माणसाने त्यांच्या जपान या राष्ट्रावर नितांत प्रेम केलं होतं. हिंदूंनो, भारतावर नितांत प्रेम करा आणि ते प्रेम आहेच तुमचं, दाखवण्याची वेळ येते ना तेव्हा मात्र आपण कमी पडतो. मग आता आपल्याला काय करायचंय? आपल्याला आर्थिक बहिष्कार टाकायचा आहे, दुसरा उपाय नाही. सर्वसामान्य माणूस काय करू शकतो? तर निवडणुकीमध्ये हिंदूंचं कमीत कमी नुकसान करणाऱ्या पक्षाला निवडून देऊ शकतो आणि बाकीची सगळी पाच वर्ष एकाही मुसलमानाकडनं वस्तू विकत घेऊ नका. घरामध्ये प्लंबरला बोलवायचं असेल, कार्पेंटरला बोलवायचं असेल, इलेक्ट्रिशियनला बोलवायचं असेल, ज्याला कुणाला बोलवायचं असेल ना, हिंदू शोधा. वेळ लागेल थोडासा. तुम्ही म्हणाल काही काही व्यवसाय आता पूर्णपणे त्यांनी व्यापून टाकलेत, शोधा, आहेत आपली माणसं. जास्त पैसे द्यावे लागले तरी चालतील, थोडे आळशी आहेत असू देत.
आर्थिक नाकाबंदी. कुठल्याही मॉलमध्ये गेला तर तिथे एक तुम्हाला सांगतो एक वस्तू असते, त्या वस्तूवरती खाली आपला इंडियन I S I असा मार्क असतो आणि त्याच्या बाजूला एक हलालचा स्टॅम्प असतो. हलालचा स्टॅम्प हलालचा स्टॅम्प असलेली वस्तू विकत घेतली की त्या आपण त्या वस्तूसाठी दिलेल्या पैशामधले अर्धे पैसे हे ह्या टेररिझमला शिकवण्यासाठी, टेररिझम पोचण्यासाठी खर्च केले जातात. त्यामुळे कुठल्याही दुकानामध्ये, कुठल्याही शॉपिंग मॉलमधला हलाल स्टॅम्प विकत घ्यायचा नाही. आणि भाजी असू दे, फळं असू दे, कुठल्याही मुसलमानाकडनं वस्तू विकत घ्यायची नाही. ते पॅन्ट काढून धर्म बघून मारतात ना, आपण फक्त वस्तू विकत घेताना धर्म बघायचा आहे. थोडा त्रास होईल पण आपण हे करूया. आपण हे जर केलं, आर्थिक नाकाबंदी केली तर हे तीस करोड मुसलमान, त्यांना शेवटी इथंच राहायचं, ते कुठे जात नाही, त्यांना कोण घेणार नाही आहे भारताच्या बाहेर, कोण घेत नाही, त्यांना उभं पण करत नाहीत. असे नाक रगडत आपल्या समोर येतील. आर्थिक नाकाबंदी आवश्यक आहे, आवश्यक आहे. जय हिंद, धन्यवाद.